मध्ये विविध विषय देखील होते. विषयनिहाय गट होते. विषयनिहाय त्या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय त्या ठिकाणी पारितोषिक देण्यात आलेले आहे. जिल्हा स्तरावर प्रथम पारितोषिक जे होतं ते दहा.
वितरण केलेलं आहे. यानंतर खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पुढील जो पुरस्कार स्वीकारण्यासाठी ज्यांना या ठिकाणी यायचं आहे ते आहे तृतीय क्रमांक.
चौधरी, विज्ञान तृतीय पारितोषिक.
शाळा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज विविध शाळांनी आज क्रमांक पटकावले.
जिल्हा परिषदेतर्फे ज्या शाळा आहेत त्यांना माझी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे प्रयोजन महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम राबवलेला आहे, ज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळेची उंची वाढवणं, जिल्हा परिषदेच्या शाळेचं वैभव वाढवणं हा त्यामागचा चांगला उद्देश आहे. आणि याला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत सगळीकडे हा उपक्रम राबवला जातो आहे. आणि सांगताना आनंदही होतो आहे की जिल्हा परिषदेचा दर्जा या शाळांचा याच्यामुळे वाढलेला आहे, शिक्षकांना याच्यातनं आनंद मिळतो आहे, विद्यार्थ्यांची संख्याही जिल्हा परिषदेमध्ये आता वाढायला लागलेली आहे आणि शिक्षकही याच्यात लक्ष घालून बक्षिसाच्या निमित्ताने का होईना पण शाळेचा दर्जा वाढव वाढवत आहे आणि विद्यार्थ्यांची संख्याही पटसंख्या याच्या निमित्ताने वाढते.
भाऊ, पुण्याचे आमदार जे आहेत भुसे यांच्या पत्नीचे या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात मृत्यू झालेला आहे.
नाही, मला त्याच्याबद्दलची माहिती नाही काही.
वक्फ वक्फ बोर्ड सध्या राज्यसभेत पारित करण्यात आलंय, काय सांगणार?
राज्यसभेचं काय मला मी काही पाहिलं नाही अजून.